हा सांगू सोदता आमदारां जी जीत आरोलकरात गेल्या वर्षी आम्ही प्रोटेस्ट केलेलो ह्याच प्रोजेक्टात त्यांना पी आय शरीफ अस प्रोटेस्ट काबार जातून त्यांनी आम्हाला उचलपाची धमकी दिली आमच्या काही मनशांक उचललेले सुद्धा सेम स्ट्रेटजी परत आता केली जे या पोलिसांक ही कमांड येत खाच्या गावांत उदक ना फक्त uh, थर्टी पर्सेंट येतात आउट ऑफ हंड्रेड पर्संट थर्टी पर्संट उदक येणार थंयसर तू पार्किंगचं प्रोजेक्ट हाडूंक सोदता म्हणजे आमच्या लोकांच्या पहिली तू उदकाची सोय हो करीना लाईट इतली फ्लक्च्युएशन जाता माझे एग्रीकल्चर ॲग्रिकल्चर <laughs> हा फार्मर तीनदा मोटर रिपेरिंग करतो फ्लक्चुएशन लो वोल्टेजी खातून वांडींग जाता जेव्हा लाईट सप्लाय तुवें सारकी ना तेन्ना हांगासर हा प्रोजेक्ट कोणा खातीर गांवांतल्या लोकां आसा हे प्रोजेक्ट हाडून आमचे तू गाव वाट कित्याक लायता तुम्ही जर मांद्र्या आहात मांद्रे तुझं काय बरं माझ्या वगडा हा आल्बर्ट मागीर मयूर शेडगावकर सितेश मोरे आणि आमचे महापेचे ॲक्टिव्हिस्ट संजय बर्डे आता काल आमच्या मयूर ॲक्टिव्हिस्ट मयूर शेटगावकर वांगडा जो इन्सिडंट तो हंगासर ये हंगासर इलिगल काम चालताले हे सेंड्युन्स कट करे काम चालताले ते तुम्हाला एक्सप्लेन करून सांगतो एक्झॅक्टली किती ते आणि ते काम करताना जेव्हा पोलीस हासर येले आणि कंप्लेन हेच उखलून येलो आता किती गेलो तो आमक खबर ना पण आज आमकां जे दिसता कितें सांग गोयंत जे आज सगळे निसणटाण चालू न्हू आणि जे लोक हे गोय वाचोपास सोदता आज त्यांच हे सरकार उखलून उखलून भितून घालपाक सोदता की तर ते आवाज उठयता म्हणून आज वयता त्या गांवांत आम्ही हे डिस्ट्रक्शन पळयता आमची रानां सेफ ना शेतं सेफ ना दोंगर सेफ सेफ ने मयग्रंट बिल्डर लॉबी आणि जी हॉटेल लॉबी कसिनो लॉबी जे आहात हे आज अक्षरशः आख्खे गोयची पाड घालपाक उठल्या आयज जे एक सामान्य मनीस आपला गाव वाचव सरता त्या टायमार पंच त्याच्या वांगडा रावना सरपंच रावना झेडपी रावना आमदार रावना कोणूच सपोर्ट करिना तो बाबडो एकटो पडटा आणि एकटो मागीर मागी तेरेसमेंट जाता आणि हॅरॅसमेंट असल्या लेवलाचे पर्सनल लेवलाचे सुद्धा वयता सो काल मयूर शेडगावकरां आपल्या गावात हा जी इलिगॅलिटी जाता त्याचे आवाज उठोपासून प्रयत्न केला आणि त्याचा परिणाम भोगचा पडलो सो आय जर सपोज पी आय जे पोलीस स्टेशनचे जर ह्या पद्धतीन दादागिरी करपाक लागले किती फुडें मागीर लोकांनी कितें करपाचें न्याय कोणाकडे मागपाचो ही जाब हांव प्र, प्रमोद सावंताक विचारता जो गोच होम मिनिस्टर आसा आम्ही हालीच पेडणे पोलीस स्टेशनचे इशू पहिलेला एका चेडवाचेर कोणी हात घातलो म्हणून आख्या गावच्या थंय बसचें पडले न्याय मागपाक त्या भुरग्याक धर म्हणून आणि असे कितलेशे इन्सिडंट्स आतां हांव बिचोले वचून वचूने एक अशीच एक बायल आसा जी आपली प्रॉपर्टी वाचोवपाक झगाडा आणि तिच्या प्रॉपर्टीन जळ झाडा जळल्यात जे सायले उमटून काढले ने थंयसर मॅनग्रुव्ह मारले पण सरकार कंप्लेन देऊन सुद्धा काय एक्शन घेना फॉरेस्ट डिपार्टमेंट एक्शन आमचे पोलीस डिपार्टमेंट एक्शन घेणार कोणतं घेऊन सोदिना सो आय काल जे किती घडला नू हा तुम्हाला चढ सांगचो ना पण एक सांगता सेंड्युल्स कट करप म्हटल्यार हो व्हडलो क्रायम आनी हो जर क्रायम कोण करता कितें तेका तेका धरून पयलीं एरेंज करपाक जाय आनी हें काम कोणाचें ह्या पी आयचें पूण पी आय कोणाक व्हरता मयूर शेडगांवकारां व्हरता आनी मयूर शेडगांवकारांकड हो अन्याय जाला म्हूण आयज आमी हांगा तेका सपोर्ट करपाक गेले आनी ह्या प्रसार माध्यमाचे हातूंतसून आमी तुमकां सांगपाक सोदतात सगळ्या गोंयांत वयता थंयसर आम्ही हे सगळे डिस्ट्रक्शन पळयता सो माझ्या हिस्पान झाले मयूर शेडगावकर भशेन सगळे गोंयच्या लोकांनी पेटवून आपलो आपला गाव जाय आज जो हांगासर प्रोजेक्ट हॉटेलां खातीर हॉटेलांसाठी हॉटेलांना दिवपाक बी बीच पळय सायडीक आहा कितें आणि विदाउट परमिशन इलिगल रस्तो कितें सो आयज माझ्या हिस्त झाले सगळे ॲक्टिव्हिस्ट आणि गोयकारांनी असले जे भरगे आहात धडाडीचे कितें तांकां सपोर्ट गरज असा आल्बर्ट आणि मयूर शेडगावकर आणि बर्डे फुडें उलोवन सांगतले तुम्हाला Uh, काल जो विषय झालो जे पोलीस पी आय येले ऑन द स्पॉट आणि सात आठ त्यांचे सब इंस्पेक्टर आणि पोलीस कॉन्स्टेबल असले ते कंप्लेन हायन केलेली एकशे बारा हायनच कंप्लेन केलेली पोलीस स्टेशन की नंबरचे हासर इलिगल सेंड सँड कर्टे, सेंड कटींगा आणि डिस्ट्रक्शन झालं आणि ही झोपडे डिस्ट्रक्शन करून झोपडे हासर बांधलेले आहेत तर याच्या खात एकशे बारा इमर्जन्सी कॉल करून त्यांना कंप्लेन केली तसेच डी सी एम म्हणजे आमच्या फॉरेस्ट कन्जर्वेटरकु कंप्लेन केलेली आहे तसेच फ्लाईंग स्कॉडकूय इंटिमेशन्स केलेला आहे किया कलेक्टरातून तिथून भाग पडतो बीच एरिया सो कंप्लेन so, केल्यानंतर पोलीस कॉन्स्टेबल हा ऑन सांड पावले रोबोट आणि ऑनसईट पोवून त्यांच्या पहिले चेक केले आम्ही जेसीपी तसोच होल्ड करून दवरलेलो तो जेसीपी काढून पोक सोदतालो पण तसोच दल्लेलो सो म्हटलं इंस्पेक्शन इन्स्पेक्शन केले त्यांच्यानी तिथल्यानुच पी आय आपली टीम घेऊन येलो पी आयक जस कि हा जस्ट एक्सप्लेन करता की आता किरे मेटर आहात तर त्यांनी अर्ध्या मिनटान न पोलीस स्टेशनार पी आय जितेंद्र नाईक तर हा मांद्रा पोलीस स्टेशनाचो पी आय आहा तर त्यांनी ही सॅट पळ सुद्धा ना व्हेरीफाय करूक सुद्धा ना आणि तसे तसं उचलून त्यानी आपल्या वांगडा आयला आणि म्हटलं हा माझ्या ना क्रिमिनल जो एक्ट करतात पण तसं माझ्या वांगडा ॲक्ट करून त्यांनी फोन सीज करून पोलीस स्टेशनार आला थंय त्यांनी माझे इन्व्हेस्टिगेशन केले की किती दाखयलें आमी आम्ही जे कंप्लेनी केलेले सेंट्रल मिनिस्ट्रीक आम्ही कंप्लेन मिनिस्टर ऑफ द एनवायरमेंट एम ओ एफ डेप्युटी कन्जर्वेटर ऑफ फॉरेस्ट कित्याक हेका न्हू टर्टल नेस्टिंग असल्या कारणान सेंट्रल फॉरेस्ट कंजर्वेटरची परमिशन्स लागतात आणि ती बी ट्रिटी इंटरनॅशनली सायन केलेली आहे सो ह्या एरियान टटल नॅस्टिंग एरियान जर तुमकां कितेंय खंयचो प्रकल्प जाल्यार इंटरनॅशनल ट्रीटी सायन केला थंयसर तुमकां पडटा हे आमच्या आमदाराक आणि टुरिजम मिनिस्टरक खबर नास्तले आणि त्यांच्यानी गरमेंटचा प्रोजेक्ट विताऊट परमिशन घे खंयच्या खिपार्टमेंटचे काम सुरू केले फेन्सिंग हासर सुरू केले हासर हाडून भाय लोकां बसला आता जर त्या लोकांना विचारले तुम्ही हस खन ये त्यांच्याकडे पत्तो ना आता पाकिस्तानाच्या पैसे बांगला ते बांगलादेशी काय पाकिस्तानी आमक खबर ना नावां जर असे खचे लेबर फोर्स हाडून तुम्ही दोरता सरकार जे आमकरी सेफ्टी फील जे नू फे सरकार आमच्याच नावांना बोवाळ मारत की मोर्जे कारांनी हासर हाडून बसले ती दुसरी गजल तर हे जे इलिगल हासर सगळ्या गजाली विथाऊट एनी परमिशन हासर विदीन फिफ्टी मिटर टर्टल नेस्टिंग एरिया आणि हा प्रोजेक्ट म्हणजे किती पार्किंग पार्किंग गाडयो हो पा, जाय आमच्या मोर्जेच्या सुद्धा मनशाक हांगासर गाडी हाडून दवरपाची केन्ना रिक्वेस्ट केला की के आमकां गाडी पार्किंगे खातीर आमकां हांगासर जागा जाय अरे जागा आमची आम्ही ज्या जाग्यावर थंयसर लायतात जाल्यार हा पार्किंग प्रोजेक्ट कोणा खातीर मोर्जेच्या खंयच्या मनशाक हा फायदा जाता ह्या पार्किंग प्रोजेक्टाचा कोणाक फायदो जाता हे पयलीं सांगपाचें हे जे शेकार आसा अकरा शेककार जे फक्त स म्हयन्यांक शेक घालतात दोन म्हयनो बिझनेस चलतात तेंच्या खातीर फायदो हो नवकटीचो प्रकल्प हाडटा आणि हे नऊ कोटी टॅक्स पेअरचे जे हा ते या शेतकऱ्याच्या प्रॉफिटा खाती काय फुल गावाच्या प्रॉफिटा खाती जाऊक जा प्रोजेक्ट या नऊ कोटीचं जो आरो रिटर्न आहात जो टॅक्स पेयरचा पैसो रिटर्न योपचा हो कोणाक फायदो का हे फुडले जे रिअल इस्टेट लॉबी फायदो बसलात त्यांटल्यान जे प्रॉपर्टीज जे डॅव्हलॉप जाता आहात त्यांलेड पार्किंग ही पार्किंग प्रोजेक्ट कोणाक ज्यांना कायदो सांगता की सर तुम्ही खंयचो प्रकल्प हाडूंक शकना सामान्य नागरिक जेव्हा सर फिशरमॅन घर जाल्यार तेका म्हणतात की बाबा सी एरिया दोनशे मिटराच्या भितर घर हे पेवर्स आणि गार्डन ब्युटिफिकेशन कित्याक जेन्ना ऑलरेडी आमचे टुरीस्ट येता की बाबा मोरजी एक ब्युटिफूल म्हणून ऑलरेडी त्यांच्यानी जगभरगा असता तुम्ही ब्युटिफूल गजालीक आणि ब्युटिफूल कशें म्हणून करता बागा पोवना आम्ही कालंगूट पोक पळोवंक ना पार्किंग प्रोजेक्ट करून तेजे त्या टिस्ट स्पॉटाची किरे वाट लायला ती तीच वाट तुम्ही हा लावू सोदता आणि हा सांगूक सोदता आमदारा जी दरोलकरां गेल्या वर्षी आम्ही प्रोटेस्ट केलेलो ह्याच प्रोजेक्टाक त्यांना पी आय शरीफ प्रोटेस्ट प्रॉटेस्ट काबार जातून ते आमकां उचलपाची धमकी दिली आमच्या काही मनशांक उचललेले सुद्धा सेम स्ट्रेटेजी परत आता केली जे ह्या पोलिसांक ही कमांड येतात खंयच्यान त्यांना प्रॉपर नॉलेज ना की कि आता किरे चाललं आणि खद्यात उचलू जाय खंयच्या कायद्यान म्हाका काल त्यांच्यानी उचललो डिटेन केला कडल्यान फोन काढून गेलो खंयच्या कायद्यान दोनदा इन्स्टंट झाले कोणाच्या कमांडिंग वयता परत परत येऊन पोलीस इंटरव्हेन करता गेल्या वर्सा तर खबर ना आम्ही काय अफोकू ना आणि ऑन द स्पॉट ते पावले प्रोटेस्टाक थंयसर जे आमच्या गावान उदक ना फक्त uh, थर्टी पर्सेंट येत आउट ऑफ हंड्रेड पर्सेंट थर्टी पर्सेंट उदक येणार थंयसर तू पार्किंगचा प्रोजेक्ट हाडूंक सोदता म्हणजे आमच्या लोकांचे पहिली तू उदकाची सोय हो करिना लाईट इतली फ्लक्चुएशन जाता माझे हांव एग्रीकल्चर हा फार्मर तीनदा मोटर रिपेरिंग करचो कर पडलो फ्लक्च्युएशन लो वॉल्टेजी खातीर वायंडींग जाता जे लाईट सप्लाय तुवें सारकी ना ते हांगासर हो प्रोजेक्ट कोणा गांवांतल्या लोकां खातीर कितें आसा हे प्रोजेक्ट हाडून आमचे तू गाव वाट कित्याक लायता तुम्ही जर मांद्रे आहात मांद्रे तुझं काय बरं बीच आह का मांद्र्याचे लोक तुम्हाला हा प्रोजेक्ट करद्र्याच्या थंयसर करा नू तुम्ही येऊन उठून सुचवून टॅम वाडो किराक धरला आणि आता पैत टॅम टेबवाड्याचं रस्त्याचे सुशोभीकरण चालू आहात डांबरीकरण चालू आहात टॅम वाड्याक आता ते फेसिलिटी दितात नो वॉर्ड आहात ह्या मोर्जेन पण एका वॉर्डाक भरभरून दितात हे किराक देतात हेची डिटेल आमच्याकडे ती फक्त बाहेर काढपास लावनाका मातशें तुमच्या कन्सिड जो आग मांद्रे ट्राय करा हो प्रोजेक्ट मोर्जेन बेनिफिशरी आम्ही लोकांक एक रुपयाचो फायदो ना आमचो सरकाराचो आणि आमचो जो हे अशा प्रोजेक्टां लाव लावनाका तोच न्हू आमच्या उदकाची पहिली सोय करा आणि ते फुडले पोया मतदारसंघात आता मला उघडास येतो भाऊसाहेब बांदोडकरच पयलो गोंयचो मुख्यमंत्री ह्या मतदारसंघातून पयलो मुख्यमंत्री जावन गेल्लो आणि त्याच मतदारसंघात हो जीत आरोलकर निवडून येला आणि नि महाराष्ट्रवादी गोमंतक पक्षाचे निवडून येला खं बासाहेब बांदोडकर ती एम जी आणि आज ही एम जी जीत जीत आर बाब आरोलकर तुझा आज बड्डे आयच्या दिसा तुका उगडास करता तुका मांद्रेच्या मतदारसंघात लोकांनी तुका निवडून दिला गावांचे रस्ते भितल्ले करतात बीचार रस्ते करटोचे बरोवन दिलेले असा एज पर द हे सेंट्रलचे रूल्स एंड रेग्युलेशन असा हांगासून जेन्ना आम्ही बीच रस् रस्तो जर गेलो आणि हँड सैडिसून जो बीच जो राईट हँड जमीन जी आली नी त्या सीआरझेड लागची ना पळ तुझी माइंड गेम तू प्रॉपर्टी आयज इल्लिगली प्रॉपर्टी विकता धारगाळे मतदारसंघात चारशे नव्वद बार झिरो गमेंटाची जमीन रेव्हन्यू डिपार्टमेंटाची जमीन थंसर तू इल्लीगली केलेली असा थंसर प्लॉटिंग केलेली असा आणि आयज तू हांगा मांद्रे मतदारसंघात बीचचे जी जमीन जी ते कांसो बाबडे ती पोरं आपली काढतात त्यांना तुम्ही सुशेग रावपाक दिना पण पुढे रस्ता जो असा तू करता गावांचे रस्ते परी डिव्हलप सारखे कर गावांच्या लोकांनी निवडून दिलेल्या आमच्या गावांत रस्ते गटरा गटरां आणि बरे कर बिचांचे नी आता जर करता जे तू आता म्हणता गार्डन करता आता आम्ही पहिला हंगा गार्डन केल्या उपरात हे गार्डन कोणाक असं खबर आहे तुम्ही फाटल्या दिसांनी आयज ते आमच्या तुया तुया, तुया एरियेन हॉस्पिटल बांधून दोवलेले असा परत स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स बांधून दवरलेलो असा अरे बाबा लोकांक बांधून दिल्या उपरांत ते तुम्ही कोणाक दितात आता हॉस्पिटल बांधून दौलेले बाबडे ते लोक आज थंप पावना बरोबर मरे आमचे जित बाब आरोलकर तेच हॉस्पिटल स्टार्ट केले अजूनपासून ना परत सेकंड गोष्ट स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स तो कोणाक लागून बांधला आणि आता तू हा गार्डन बांधतलं ते गार्डन कोणाक दिलं तू हे हॉटेल जे आय गावांच्या लोकांना गार्डन नसत ते आमक कळता बाप टुरिजम मिनिस्टर रोहन बाब खवटे आयज आम्ही सांगता तुझ्या विरुद्ध कोण उल असं धरू नका तू तुका स्पष्टपणे सांगता मांडवी रिवर मांडवी रिवर हा त्याच्या कुशीक मांडवी हॉटेलाची ऑपोजिट जी जमीन जी आहे ती लिजार कोणाक तरी दिली परत वशी सांता मोनिका बोट जी आसर तू बोट जाग्याची व्हडली बिल्डींग बांधली आणि टुरिजम मिनिस्टर हे नात्यान पुढे जागो कोणी तो घेतलेला असा ते आम्हाला गोयच्या लोकांना सांग हो जो रस्ता जो करता तो फुढे जागा कोणी घेतला आणि रस्त्या कोणाक लावून करता मोर्जेच्या लोकांना लावून करता की मांद्रेच्या लोकांना लावून करता तुझ्या सोयऱ्या हो रस्त्या करता हे स्पष्टपणे तुझे नाव घेतलेले असं आम्ही आता सांगपाची गरज किती असा खबर असा की तुम्ही आज नावांच्या भुरग्यांक आज जर पोलीस स्टेशनासून जर कोण पोलीस येतात आणि हका बाबडे उखलता आणि हा धमकी दिता बाप हो जो असा पोलीस इन्स्पेक्टर जे असा त्यांना जो कोण पी आय जो आता जो त्या उगाच करता तुमक सोरो डुप्लिकेट आणि डुप्लिकेट रबर स्टॅम्प तयार करता त्यांचे आजपासून एफ आय आर जायना जी गोष्ट आजपासून तुमच्या समोर दौरलेली असा आम्ही आजपासून ती तुम्ही आजपर्यंत रजिस्टर करीना आणि हेजेर हो भुरगो आपल्या गावची जमीन जी आह मोसंडी सायडीक आहा हि पण त्या सायडीक मोसंडी जो आसा, माँचे माँचे आता मपशान एकट्यान आमदारान मोसंडी खाल्ली आता जीत हो मसुंडी हंगा कुशीक रस्तो करता म्हणजे आज तुम्ही गावच्या सुद्धा तुम्ही पवतात रे बाबा तुम्ही सगळ्यो मोसंडी सोपय आणि सगळे जंगला सोपयली पण तुमच्या वडाडा उलयता आसतना तुम्ही आज गोंयच्या लोकांक कितें सांगतात फक्त हिंदू हिंदू फक्त हिंदू हिंदू म्हटल्या आमकां जाता पण जे तुम्ही जे दिलेले ते तुम्ही करिना तुमका आयज ही दोन हजार सत्तावीस पहिली आणि आज जीत आरोलकरचं बड्डे आज दोन हजार सत्तावीसां गोयच्या लोकांनी आणि मांद्रे मतदारसंघाच्या लोकांनी विचार जाय हांगा णव्वद णव्वद व्हिलां हा परमिशन तुम्ही डोंगराचे घेता डोंगर सोपवलेत तुम्ही पण आज खरोखर सांगता मांद्रे मतदारसंघातले प्रत्येक भाव आणि भहिणी उठपाक उठप महाराष्ट्रवादी गोमंत पक्ष भाऊसाहेब बांदोडकर असो नसलो रे जीत तुका उघडास करता तू एक तरी बी जे पीच आज खरी मरे भीतसून कमळान गेलेलो आम्हाला कमळ हे दिसचे फुलता आणि रातचे निधात तसंच दोन हजार सत्तावीस दोन हजार सत्तावीस मला खरी कमळ कमार, कमळ कमळ हे हंगा खचे ना रे त्याप्रमाणे दोन हजार सत्तावीस तुझा आज शीव जो म्हणतात भाऊसाहेब बांदोडकरचा हो तू खरो शिव नू आम्ही आज तू भाऊसाहेब बांदोडकर शूव असं दिसत ना तू सगळं डोंगर पोखरपासून हुनीर झाला हे लागून म्हणता खबर असा की आज तुम्हाला बड्डे दिस हे सांगता आज मुद्दम येलेले आहे किया लागून गावच्या लोकांना भरग्यां पोलिसांचा भय घालून जर त्या भीत उडय तर तुका ते निवडून येऊन फायदो किती तुक लोकांनी निवडून दिला किया लागून गावची सुधारणा करीचचे रस्तो करतो कर। रस्तो आज जर बिचारे रस्तो करून दिले फ सगळे दिल्लीचे लोक गुजराती लोक मारवाडी लोक हे सगळे गोयात भरतले गोचं सी एम मारवाडी लोक या मारवाडी लोकांक धंदो दियात त्यांच्या अंडर तुम्ही कामं करा हो सांगतात टॉपिक डायवर्ट करीना लागून हे जीत आरोलकर जीत आरोलकर हे हंगा जे डेव्हलपमेंट नावा जे पुढे करता नी हे बंद कर आम्ही मागता आणि दुसरी गोष्ट तुका आम्ही उडास करते फाटल्या दिसांनी असेंब्लीत तू सांगलेले आपण ते स्वप्न पडले रात्री सकाळी फुडे स्वप्न पडले म्हणता पण एका वाटेन किरे म्हटू खबर हा रातची तिक झेम पडोक ना सबद्ध रातभर झेम पडोक ना पण सकाळी फुडे त्याला झेम पडनास त्या स्वप्न पडले तुका देवी जर स्वप्न जर स्वप्नान जर सांगता देव तुझ्या कुशीक दिगंबर कामत बसलो मरे त्याच्या गळ्यात हात घाल मरे देवाच्या दिगंबर कामती खांता दिगंबर कामत देव म्हणता आपण देवी स्वप्न येईल म्हणता स्वप्न झेम हो असो आम, असो आम जीत आरोलकर झेम असताना त्याला स्वप्न पडले दुर्भाग दुर्भाग्य किती खबर असा हे लोकांक मूर्ख करीत मांद्रे मतदारसंघातले प्रत्येक जाणटे भुरगे महाराष्ट्रवादी गोमंतक पक्षाक जितले कार्यकर्ते आहात त्यांना हा उगास करता बाबूसाहेब बांदोडकर नाव जीत आरोलकरां तुमच्या समोर दौरला ना प्रत्येक मांधे मतदार संघाने लोकांनी विचार करपाक जाय आरोग्य करायचे सुद्धा थँक्यू मोर्जेकर तसेच आमचे बाप शंकरपोलजी तसेच आमचे बड्डे आमचं अमित शेडगावकर काल या मोर्चीन टॅम वाडा असो इश्यू घडलो की ज्यांना आम्ही प्रोटेक्ट करूक वयताना तो आमच्या गावा खातीर वयता कित्याक आमकां ही दुख्ख लागतली हे फुडें कितें जातलें हे जावचें ना तें आमकां खबर हांकां गोंयच्या सरकाराक हिजें दिसता तें आणि हे पण तुम्ही करतात ते आमक जाय नाही तुमचे तुम्ही काल ते मयूर तुम्ही अरेस्ट केल्या केंदा मनशा अरेस्ट करच्या टायमार ते ऑर्डर असता पी आयक सांगता मांद्रेच्या आणि गोयच्या सरकारक सांगता फाल्या तुम्हाला जर कोर्टात व्हले जर तुम्ही किती सांगतल्या विदाउट परमिशन कोणाच्या दार वच जायना आणि ह्या प्रोजेक्टात तुम्हाला सांग आणि एक सांगता मर्जा हे आमचे मोर्चे जातीचे असतात ही तुमची मुसंडी तुम् ही फाल्या तुमची मोसंडी वयतली तुम्ही सरकारच्या कुस्तार तुम्ही राहणार ही जी पण त्यांना बांधलेली त्यांना कोणाचे हिंगा काय नसलेले फिशरमॅनच खोपी असलेलो तो सत्यान करून उडल्या तुम्ही त्यांना धमकी दिल्यात काढा काढा म्हणा तुम्ही ते किंवा काढू लागल्यात तुम्हाला पार्किंग असे व रोड प्रायाखेलाच आज त्याचा प्लॅन टुरिझम असा त्या प्रोजेक्ट प्लॅन असा जो काय एक्सल रोड ना म्हणून आज इकडे व्हाऊन जातात आणि तुम्ही भाषणात केल्यात की ना लोकांनी बपवा केली म्हणून आमकां खबर आसा आणि या सुवातेर पहिल्या जाता व जागो मरजाईचं पहिल्यानंतर राखंडा सोपुरुस असा हका कोण फुडें सरतलो ही मरजा असा आणि ही मोरजा बसुंडी दिल्या हे मरजा जातीचे आणि हेका कोण फुढे सतत सतपुरून मांडायला असा तेंची फेरी वयता ही मरजाय एक सांगण्या जो कोण फुडें सरतलो आणि हात घालतलो तुम्ही तर ही सत्याची आसत जर यांचं सात्यानच करतो देव बरं करू